विश्रांती उमटे मातेचिया चित्ती, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. तुका म्हणे संत, तुका म्हणे संत, तुम्ही बहु कृपावंत, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. पांडुरंगा
करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपा झाले कथेचा विसार. त्यांच्या कृपा झाले कथेचा विसार. बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका.
विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलाचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबक गौरी नारायणी नमोस्तुते. सनी चौक भरियेला
चौका भरिला चौका भरिला.
पाचारिली कुलस्वामिनी, पाचारिली कुलस्वामिनी,
पाचारिली कुलस्वामिनी, पाचारिली कुलस्वामिनी.
हा वैकुंठवासिनी, वैकुंठवासिनी,
वैकुंठवासिनी, वैकुंठवासिनी.
ये धावत सरकारे, ये धावत सरकारे, रंगाई वो विठाई, रंगाई वो विठाई, रंगाई वो विठाई, रंगाई वो विठाई. जिचे पिढे बाळ प्राणतेचा विकळ. मॉनिटरचा आवाज कमी ठेवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महाराष्ट्राचं भूषण, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत, जगदवंद्य जगदमान्य जगदविलास जगदाधार जगदमान्य जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचा अभंग आजच्या सेवेसाठी आपण निवडलेला आहे. सेवेचं निमित्त, सेवेचं कारण आणि सेवेची वेळ जमलेल्या सर्व मायबापांच्या लक्षात आली. एक आदर्श माता, एक आदर्श गृहिणी, एक आदर्श पतिव्रता कैलासवासी कलवंताबाई तुळशीराम सेवकर या माऊलीच्या प्रथम श्राद्धाच्या निमित्ताने, या माऊलीच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आजचं हे कीर्तन आहे. या माऊलीचं श्रद्धेने केलेलं आजचं हे श्राद्ध आहे. त्यानिमित्ताने भगवत नामचिंतन घडावं म्हणून या ठिकाणी कीर्तन आयोजित केलेलं आहे, नामसंकीर्तन आयोजित केलेलं आहे. या माऊलीचे सुपुत्र आदरणीय रावसाहेब दादा असेल, अर्जुन दादा असेल, कन्या इंदुबाई चत्तर असेल, सिंधुबाई शिवनाथ दिघे असेल, अलकाबाई भाऊसाहेब सोनवणे असेल, शिलाबाई तात्यासाहेब दिघे असतील, असा परिवार या माऊलीच्या मागे आहे. पतीला आयुष्यभर जिने सुखदुःखामध्ये साथ दिली अशी एक आदर्श पतिव्रता, या मुलांना अत्यंत चांगले संस्कार देणारी एक आदर्श माता आणि सगळ्यांचे स्नेहाचे संबंध जोपासणारी एक आदर्श गृहिणी आपल्यातून गेलेली आहे. या माऊलीच्या जीवात्म्याला प्रभू आपण योग्य जागा द्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या कुटुंबाच्या प्रेमास्तव माझ्याकडे आलेलं आजचं हे कीर्तनाचं पुष्प आहे. गेले 8 ते 9 महिन्यापूर्वी यांनी हा संपर्क साधून ही कीर्तनाची सेवा माझ्याकडं सुपूर्त निमंत्रित केलेली आहे. कीर्तनाला अतिशय उत्तम अशी साथ आहे आज, कारण महाराष्ट्रात ख्यातनाम नाम ज्यांचं आहे, ज्यांचं संगीत विशारद, गायनाचार्य, उच्च लेवलचं गायन ज्यांच्या पद्धतीचं ऐकायला मिळतं, असे गुणीजन सर्व दिग्गज असे कलाकार आज या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रात ख्यातनाम नाम असलेले आमचे नवनाथ महाराज दिघे, त्याचप्रमाणे आमचे हरिभक्ती परायण नवनाथ महाराज गडाख, त्याचप्रमाणे आमचे माधव महाराज असतील, आदरणीय तुमचं नाव काय, अरुण महाराज दिघे, आदरणीय नवनाथ महाराजांचे सुपुत्र, आणि तुमचं नाव सूर्य नाही का? हा, सूरज महाराज मृदुंगाचार्य, सूरज महाराज आडनाव काय नाही का? चांगले इकडचे परत लाडच आडनावाचे पखवाज वाजवते. म्हणजे सूरज महाराज लाड असतील, आमचे विणेकरी बाबा असतील, पीटी मास्तर, त्याचप्रमाणे चोपदार, आणि ज्यांचं माझ्यावर पितृतुल्य प्रेम आहे, या परिसराचं नेतृत्व आणि चांगल्या चांगल्या पुढाऱ्यांना अगदी योग्य वळणावर आणणारे नाही का आमचे भीमाजी दादा चत्तर, अगदी विखे पाटील असो, मग बाळासाहेब असो, मग आमच्या इकडचे पुढारी असो, सगळ्यांना सडेतोड सामोरी उत्तर आणि सामोरी प्रश्न करणारे आपले भीमाजी दादा असेल, त्यांचं वारकरी संप्रदायावर अतिशय प्रेम आहे. माऊली देवस्थानचे ट्रस्टी अध्यक्ष म्हणून ते काम पाहतात. अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी या भागात आल्यानंतर मला बघायला मिळतो. ते केवळ आमचे भीमाजी दादा चत्तर यांच्या प्रेमास्तवही अनेक वेळा या भागात येण्याचा योग आला आणि आजची सेवा त्यांच्याच प्रेमास्तव माझ्याकडे लाभलेली आहे. म्हणून सर्व टाळकरी मंडळी, सर्व गुणीजन गायक, त्याचप्रमाणे सर्व गुणीजन आपले महाराज मंडळींच्या चरणावर नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. आजचा या आईचं जाण्याचं जरी दुःख असलं, हा फॅन बंद कर बाळा, त्या फॅनमुळे आवाज नाही येणार. म्हणजे या माऊलीचं जाणं तसं दुःखदायी आहे आणि मला वाटतं वय तर 80च्या दरम्यान आईचं वय असणार आहे. जाणं जरी दुःखदायी असलं तरी तो आनंदाचा सोहळा म्हणायला काय हरकत नाही, कारण योग्य वयात जर मृत्यू आला तर तो वरदान असतो आणि तारुण्यात जर मृत्यू आला तर तो शाप ठरतो. तारुण्यात जर मृत्यू आला तर तो शाप आहे, पण योग्य वयात जर मृत्यू आला तर तो वरदान आहे. जेवढे 7 चिरंजीव आहेत त्यांना जर तुम्ही विचारलं तुम्हाला चिरंजीव केलं भगवंताने काय वाटतं, ते म्हणतात चिरंजीव हा शाप आहे. कारण उपजे आणि नासे हे मायावश दिसे, किंवा जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे नूतन वस्त्र वेडिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारे चैतन्यनाथे. म्हणजे जीर्ण वस्त्र सांडणं आणि नवीन मिळणं याच्यात जो आनंद आहे. म्हणजे जुनं झालेला शर्ट किती दिवस पर विटला, शिवला, कितीतरी वेळा शिवला तर तो विटत राहतो. तो जर वापरत राहिला तर वापरून कंटाळा येतो. तसं मृत्यू काय करतो, जुनं घेतो आणि आपल्याला नवीन देतो. तसं जेवढे चिरंजीव ते आहेत ते म्हणतात आम्हाला या दुःखाच्या शरीराच्या वेदना, वृद्धावस्था आमची इतकी बिकट आहे का ते मेलेलं चांगलं. जुनी म्हातारी माणसं म्हणतात बघा आम्हाला कधी देव सोडवील काय माहिती. ज्यावेळेस उतार वयातल्या वेदना सुरू होतात तेव्हा ते जीणं असह्य होतं आणि त्यावेळेस मृत्यू हे वरदान ठरतं. तसं या माऊलीला योग्य वयामध्ये मृत्यू आल्यामुळे आपण वरदान म्हणायला काय हरकत नाही. राजा दशरथाला मृत्यू हा शाप ठरला, शाप नव्हे वरदान ठरला.
आणि श्रावणाला मात्र तो वरदान ठरला. सॉरी, श्रावणाला शाप आहे आणि राजा दशरथाला वरदान आहे. श्रावण ऐन तारुण्यात गेल्यामुळं त्याला तो मृत्यू शाप ठरतो आणि राजा दशरथाला तो वरदान ठरतो. ती कविता आहे बघा. शराला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ, हे राजाच्या श्रवणी पडता वाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नुमनी, आसवे आणुनी नयनी, हा हांत तुझ्या नाशाला, मीच पापी कारण बाळा. मग कळवळुनी नुपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम म्हातारे माय बापता नेले, तरू खाली असती बसले. आनाया निर्मळ वारी, तो लगबग घेऊन झारी, तो परत फिरे माघारी, तो तुमचा शराला उरात ऋतुणी बसला. शराला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. राजा दशरथाला वाटावं कोणीतरी प्राणी पाणी प्यायला आलाय आणि शब्दभेदी बाण सोडावा, तो श्रावणाला बाण लागावा. आई बाबांना आदोनी आंधळे आई वडिलांना काशी यात्रेला घेऊन जाणारा, आई वडिलांची सेवा करणारा मुलगा ऐन तारुण्यामध्ये गेला, त्या आई वडिलांची सेवा अपुरी राहिली. पुण्यपदरी आई वडिलांच्या सेवेचा असताना सुद्धा त्याला जावं लागतं. हा प्रारब्धाचा योग आहे, तारुण्यातला मृत्यू. परंतु ती सेवा त्याची अपुरी राहिल्यामुळं किंवा ऐन तारुण्यात मृत्यू आल्यामुळं तो मृत्यू त्याला शाप ठरतो. पण ते श्रावणाचे आईवडील शाप देतात, तू आम्ही जसे पुत्र शोकाने मरतोय, राजा तू देखील पुत्र शोकाने मरशील, कारण आम्हाला जे दुःख आहे ते तुलाही भोगावं लागेल. पण राजा दशरथाला तोपर्यंत कुठली संतती नाही. या दोन ब्राह्मणांच्या शापामुळे तरी मला मुलं होतील, म्हणून तो मृत्यू त्याला शाप ठरतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या माऊलीचं अजून एक वैशिष्ट्य मी तुमच्या पुढे नमूद करीन. सौभाग्य कुंकुम अलंकारासहित जाणं मिळालं.
त्याला आपण सौभाग्यवती अखंड चुडे मंडित असं म्हणतो. महाराष्ट्रीयन आणि भारतीय स्त्री पतीच्या अगोदर मरणं स्वतःला भाग्य समजते. शिवाय पतीपेक्षा वयाने ती कमी असते. तसं या मातेचं भाग्य आयुष्यभराचा पतिव्रतेची सेवा आणि त्या भाग्याचा न्याय म्हणून भगवंताने तिला पतीच्या अगोदर नेल्यामुळं ती अखंड चुडे मंडित, त्याचप्रमाणे भरल्या कपाळाने, भरल्या कुंकवाच्या मळवटाने तिला जाण्याचं भाग्य मिळालं. कारण पतिव्रतेचं महत्व सांगताना आमचे संत मायबाप खूप सुंदर सांगतात. पतीची मता अनुसरुणी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटीची दिली. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैस्या परी. म्हणजे पतिव्रतेला किती महत्व आहे. सदैव वैकुंठ गमनाच्या वेळेला आमचे तुकोबराय जिजाऊला म्हणाले, येते का पंढरपूरला, नाही येते का वैकुंठाला? तर त्या म्हणाल्या, तुम्ही या जाऊन, तुम्हाला यायचंय कुठं, वैकुंठाला जायचंय, पंढरपूरला जायचंय, या जाऊन. महाराज म्हणले, मी आज खऱ्या वैकुंठाला चाललोय, चाल. ती म्हणली, माझं हेच वैकुंठ, माझा नारा विठा गोंदा माझा, हेच माझं वैकुंठ. ते म्हणले, तुला येडी राहिली, तुझ्यामुळं मला ही जागा मिळाली, तुझ्या पायातला भगवंताने काटा काढला आणि तिथून पुढं मला तुझं महत्व कळालं. तिने फार सुंदर उत्तर दिले जिजाऊला. ती म्हणते, माझ्या पायातला तुमच्या देवाने काटा काढला, काय उपकार नाही केले. तुमच्या देवाने माझ्या पायातला जो काटा काढलाय ते काय उपकार केले नाही. का काढला माहिती का? तुम्ही करता त्याची सेवा, मी करते तुमची सेवा, म्हणून तो करतोय माझी सेवा. नाही का? तुम्ही धरले त्याचे पायी आणि मी धरले तुमचे पायी, म्हणून तो धरतोय माझी पायी. आणि त्याने काय काटा माझ्यासाठी नाही काढला, ही भाकर तुमच्यापर्यंत लवकर पोचवावी म्हणून काढलाय. तो काळ्या जेवढा वरून काळा आहे तेवढा आतून काळा आहे, त्याचं कौतुक माझ्या पुढं करू नका. अशी सहज परमार्थ करणारी, पण तुकोबरायांच्या अगोदर तिला भेट, कारण पतिव्रता. विठ्ठल. पतिव्रतेचं महत्व.
पिढे बाळ, जिचे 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 पिढे
जिचे पिढे बाळ प्राणतीचा विकळ. संतांचं वर्णन करताना संत कशा पद्धतीने प्रेम करतात याचं वर्णन आजच्या अभंगात. कारण संतांचं वर्णन करताना तुकोबरायांनी त्यांना आईची उपमा आणि माता कसं प्रेम करते, कारण माता सांगत असताना मी नेहमी सांगत असतो, दररोजच्या जेवणाची काळजी करत असते आई आणि आयुष्याच्या जेवणाची काळजी करत असतो तो बाप. घरातलं मांगल्य म्हणजे आई, पण घरातलं अस्तित्व मात्र पिता आहे. ज्या घरामध्ये आई असते ना तोपर्यंत एक मांगल्यता फार वेगळी असते. ज्या दिवसातून आपल्या घरातून आई निघून जाते त्या दिवसापासून घरात एक नकळत असं एक वातावरण, शुष्क वातावरण, जसं उन्हाळ्यात या जमिनी बघा आता कशा उजाड रान दिसतं, तसं आई गेल्यानंतर घरातलं वातावरण नकळत तयार होतं. असेपर्यंत तिचं राहणं, बोलणं, तिचं रागवणं, तिचं असलेलं सगळ्यांशी गोडवापणा, तिचं असलेलं सगळ्यांचं कौतुक, कोणाचाही राग न करता सगळ्यांना अगदी गोड बोलणं जिचं ऐकायला मिळतं ते मातृत्व देवापेक्षाही श्रेष्ठ असतं.
ऐशी कवळ्याची ऐशी कवळ्याची
देखवी ऐकवी एक नारायण. तुम्ही माझ्याकडे बघताय, मी तुमच्याकडे बघतोय, कारण तो आपल्यात आहे म्हणून हे चाललंय. पण एक सांगू का, ईश्वराला सगळ्यांमध्ये राहता आलं, पण त्याला आईसारखं प्रेम नाही देता आलं. त्याने आईसारखं प्रेम करता यावं म्हणून एक व्यक्तिमत्व निर्माण केलं. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे आई. म्हणून God could not be everywhere and therefore he made mother. त्याने आई का बनवली? वात्सल्य भावाने जीवावर प्रेम करता यावं म्हणून निर्माण केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आई. पण एक कळेल त्याला आहे, ज्याने आई महिने ठरवून घेतली त्याला काय कळणार आहे? ज्योतीची मरायची वाट पाहतोय त्याला काय कळणार आहे? आमच्या जुन्नरला माझ्या मित्राची आई गेली म्हणून आम्ही अंत्यविधीला गेलो होतो. आणि अंत्यविधीला गेल्यानंतर ते विधी 4 वाजता होणार म्हणून आम्ही सगळे 4च्या दरम्यान तिथं उभं राहील थांबलो. बाबांना घेऊन जा, जायचंय का? जा. विठ्ठल विठ्ठल.
बाळकाची